रप रप. अरे अरे छत्रपतींच्या मावळे की आपण. तुम्ही प्रतिसाद दिला तरच कार्यक्रमाला उत्साह येणार आहे आणि कार्यक्रम चांगला होणार आहे. त्यामुळं कधी ना ऐकलेलं गाणं आहे तुम्ही आता तुमच्या समोर सादर होतोय. शाहीर, ज्येष्ठ शाहीर गुरुवर्य जालिंदरजी शिंदे आपल्या समोर एकदम जबरदस्त असं गाणं सादर करणार आहे. त्यामुळं आपण उत्स्फूर्त प्रतिसाद द्या. धन्यवाद.
जय शिवराय. शिवाजीराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण त्यांना तसेच तोलामोलाचे साथीदार भेटले होते. तान्हाजीनं कोंढाणा घेतला आणि सिंहगड झाला. बाजी प्रभूंनी थोड्या मावळ्यामध्ये पावनखिंड अडवून धरली आणि राजे सुखरूप विशाळगडावर पोचले. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती असेल, चाकण शहरामध्ये एक भुईकोट किल्ला आहे आणि ह्या भुईकोट किल्ल्याचा किल्लेदार होता फिरंगोजी नरसाळे. राजे पन्हाळगडाच्या वेढ्यात अडकलेले असताना या शूर बहादरानं फक्त पाचशे ते सातशे मावळ्यांशी शाहिस्ते खानाच्या एकवीस हजार फौजेशी सामना दिला. आणि हे गीत मी छोट्याशा काव्यातून सादर करतोय. पाचशे मावळे घेऊन लढला अन तो शाहिस्त्याला नडला. हे पाचशे मावळे घेऊन लढला अन तो शाहिस्त्याला नडला अन दख्खन मुलखाच पाणी त्यानं दावलं त्या खानाला. करीतो वंदन करीतो वंदन मी किल्लेदाराला, फिरंगोजियान मर्द मावळ्याला.
मी किल्लेदाराला फिरंगोजी आणि मर्द मावळ्याला. ढोलकी वाढवा, ढोलकीचा आवाज वाढवा. फिरंगोजी आणि मर्द मावळ्याला.
पाचशे मावळे घेऊन लढला तो शाहिस्त्याला नडला.
मावळे घेऊन लढला तो शाहीर त्याला नडला.
उदकात पाणी त्यानं लावलं त्या खानाला. करतो वंदन करतो वंदन करतो वंदन मी किल्लेदाराला, फिरंगोजियान मर्द मावळ्याला. चाकण चौऱ्याऐंशीत भुईकोट किल्ला, चाकण चौऱ्याऐंशीत भुईकोट किल्ला, मोंगल फौज करी निकदान हल्ला.
मोगल फौज करी निकराने हल्ला, मोगल फौज करी निकराने हल्ला.
चाकण चौऱ्याऐंशीत भुईकोट किल्ला, मोगल फौज करी निकदान हल्ला. हे मावळा मागे हटला, पुढे आला तो ठोकला. मावळा मागे हटला, पुढे आला तो ठोकला. पान बंदुकान तो शत्रू सैन्य तो बाजला. करतो वंदन करतो वंदन मी किल्लेदाराला. शिवरायांकडे सैन्य मोठं नव्हतं, पण शत्रूशी, मोठ्या शत्रूशी लढण्याची सुद्धा जिद्द होती. आणि म्हणून म्हणून हे कशामुळे शक्य होतं? शिवबाच्या मावळ्याची एक तूट न्यारी, शिवबाच्या मावळ्याची एक तूट न्यारी, आणि एक एक मावळा पडे गनी मला भारी.
एक मावळा पडे गनी मला भारी, एक एक मावळा पडे गनी मला भारी.
शिवबाच्या मावळ्याची एक तूट न्यारी, एक एक मावळा पडे गनी मला भारी.
एक एक मावळा पडे गनी मला भारी, एक एक मावळा पडे गनी मला भारी.
असा संग्राम घडला या संग्राम दुर्गाला, असा संग्राम घडला या संग्राम दुर्गाला, किल्लेदार फिरंगोजी दावी अस्मान खानाला. करतो वंदन करतो वंदन मी किल्लेदाराला.
फिरंगोजी आन मर्द मावळ्याला, करतो वंदन मी किल्लेदाराला.
अठरा पगड जातीचे सैनिक शिवरायांच्या सेवेमध्ये हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या कार्यात सामील होते. आणि यांची जात कोणती होती, यांची जात कोणती होती ते सांगतो. शिवबाच्या मावळ्याची अशी होती वीराची मर्दानी जात. जात कोणती होती? मर्दाची जात होती. अशी होती वीराची मर्दानी जात, शिकस्त शाहिस्त्याला संग्राम दुर्गात.
संग्राम दुर्गा शकस्त शाहिस्त्याला संग्राम दुर्गा
अशी होती वीराची मर्दानी जात, शिकस्त शाहिस्त्याला संग्राम दुर्गात.
संग्राम दुर्गात शिकस्त शाहिस्त्याला संग्राम दुर्गात
किल्लेदार प्रतिष्ठान विद्यावत्सल यांचा मान,
प्रतिष्ठान विद्यावत्सल यांचा मान.
चाकणची हीच शान शाहिराच्या गाण्यातून करतो वंदन, करतो वंदन मी किल्लेदाराला, वीरंगोजियान मर्द मावळ्याला.
करतो वंदन मी किल्लेदाराला,
पाचशे मावळे घेऊन लढला तो शाहिस्त्याला नडला, पाचशे मावळे घेऊन लढला तो शाहिस्त्याला. दख्खन मुलखाचं पाणी इथं जाऊन त्या खानाला करतो करतो वंदन, करतो वंदन मी किल्लेदाराला, फिरंगोजियान मर्द मावळ्याला. फिरंगोजियान मर्द मावळ्याला, फिरंगोजियान मर्द मावळ्याला.
शाहिरांनी अप्रतिम असं गाणं सादर केलं. हा ते पण होणार ना माऊली, सगळंच होणार हो. अहो, तुमची फरमाईश पूर्ण करणं आमचं काम आहे हो, होणार ना. पण खास महिलांसाठी आता बरं का, खास महिलांसाठी युवा शाहिरा ऋतुजा माने अप्रतिम असं गाणं सादर करणार आहे, ऐका.
Hello hello hello,
आवाज द्या थोडा माईकचा, आवाज द्या माईकचा.
माईकवाले दादा आवाज द्या थोडा माईकचा. मंडळी, मर्दांचे पोवाडे गायला मर्दांचंच काळीज लागतं आणि हे जर शिवगीतांचं जागर चालू आहे, हा जरी तुम्हाला पायावर थिरकवणारा नसेल तरी तुमच्या तुमच्यातल्या शिवविचारांना प्रेरणा देणारा आहे. आणि खऱ्या अर्थानं आजच्या काळात महिलांची खूप दयनीय अवस्था झाली हो. आणि अशा काळात मला तुमच्यामध्ये कोणता महिला दिसतात म्हणा, शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी.
शाबास शाहीर, वा.
ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. हो, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
ए वाद्यांचा आवाज थोडा वाढवा.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
हा, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
शिवबाला जसे शिवबाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी.
ये
ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावले या कोटी दिनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ जिजाऊ जिजाऊ, मला सावित्री सावित्री सावित्री, मला जिजाऊ सावित्री रमाई माता.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मंडळी, आपण म्हणतो अरे मी शिवा, पण भावा तुझ्या तोंडात पन्नास रुपयाचा मावा तो आधी जाऊन थूक. असं कोणी पण शिवा होत नसतं. त्यासाठी आधी एक जिजाऊ जन्माला यावी लागते मंडळी. स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजल,
हा, जिजाऊन पाजल, जिजाऊन पाजल,
म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं,
हा जगामध्ये गाजल, जगामध्ये गाजल,
स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं, म्हणून शिवरायाच्या नाव जगामध्ये गाजलं.
गाजल, जगामध्ये गाजल.
आदर्श तिचा तुम्हीही घ्यावा महती ही वर्णावी, आदर्श तिचा तुम्हीही घ्यावा महती ही वर्णावी. दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी.
वशाही
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
सर्वांनी नाचायचंय. तुमच्यामध्ये दिसावी मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मंडळी, जर ती सावित्रीच नसती तर आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळाला असता का महिलांनो? पण मंडळी, महिला ह्या सुशिक्षित झाल्या पण कणखर नाही झाल्या, स्वतःसाठी कधी लढल्या नाही. आणि महिलांनी स्वतःसाठी लढलं पाहिजे. त्या जिजाऊ सारखं, त्या झाशीच्या राणीसारखं स्वतःच्या हातात तलवार घेऊन मुघलांचा संहार केला पाहिजे.
चला
भीम वादळात शीतल वारा झाली रमाई,
सिद्ध वारा झाली रमाई, वारा झाली रमाई,
भीमाच्या त्या क्रांतीचा नारा झाली रमाई.
हा नारा झाली रमाई, नारा झाली रमाई.
भीमाच्या त्या सागराचा वारा झाली रमाई, रमाच्या त्या क्रांतीचा नारा झाली रमाई. आदर्श तिचा तुम्ही घ्यावा महती ही वर्णावी, आदर्श तिचा तुम्ही घ्यावा महती ही वर्णावी. दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई माता.
ए मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. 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 मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
धन्यवाद.
वाशाहीर क्या बात.
या कार्यक्रमाच्या नंतर लगेचच डीजे वैभव, ज्याची तुम्ही आम्ही आतुरतेने वाट पाहतोय, ते डीजे वैभव आपली कला सादर करणार आहेत.
स्वर्ग फक्त आपण किती कुठे गेले माऊली? दोन गाणी, दोन गाणी घेऊन आपण कार्यक्रम थांबवणार आहोत.